नवापूर शहरात स्टेट बॅंकेचे ATM machine फोडण्याचा प्रयत्न मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे प्रयत्न फसला. नवापूर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील व पोलीस पथकाची सतर्कतेमुळे मशीन वाचलं. नवापूर शहरात दिनांक 6 ऑगस्टच्या रात्री 1:30च्या सुमारास अज्ञात 5 चोरट्यांनी महात्मा गांधी पुतळ्याजवळील हनुमान मंदिराच्या शेजारी असलेल्या भारतीय स्टेट बँकेच्या ATM मशीनला फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र ते ATM machine फोडण्यात अपयशी झाले. ATM मध्ये लावलेला सायरन वाजल्यामुळे चोरटे घाबरून पळून जाऊ लागले. त्याच दरम्यान परिसरात गस्त घालणाऱ्या पोलीस गाडीतील चालक किशोर वळवी यांनी चोरटा रंगेहात पकडला, मात्र उर्वरित 4 चोरटे अंधाराचा फायदा घेत फरार झाले. चोरट्यांनी ATM मशीनचं मोठ्या प्रमाणावर नुकसान केलं असून याबाबत माहिती मिळताच बँकेचे डेप्युटी मॅनेजर अविनाश वाघ, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, पोलीस उपनिरीक्षक Vishal Sonawane, Bhausaheb Landge, police head constable Samadhan Kendre आणि चालक किशोर वळवी, सुरेंद्र पवार, दिनकर चव्हाण, रवींद्र भोई यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली.
Wagh, deputy manager, Navapur branch, cash department. जवळ साधारणतः 1-1:30च्या दरम्यानमध्ये हा इन्सिडंट झालेला आहे. इमिजिएटली आमच्या सर्व्हिलन्स डिपार्टमेंटने कॉन्टॅक्ट करून आमच्याशी आणि पोलीस खात्याशी कॉन्टॅक्ट करून काही गुन्हेगार पकडले गेले आणि सुदैवाने ह्या ATMची अशी वित्तहानी झालेली नाही, फक्त ते डॅमेज वगैरे झालेलं आहे. पण ते इमिजिएटली पोलिसांची उपस्थिती आणि आमचे सहकारी आणि सर्व्हिलन्सच्या माध्यमातून आम्ही उपस्थित झालो, त्यामुळे हा वित्तहानी झालेली नाही बँकेची.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.